नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टीक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी चंद्राच्या पृष्ठभागावर विक्रम लँडरचं सुरक्षित आणि सॉफ्ट लँडिंग चांद्रयान तीन मोहिमेनं पूर्ण केलं. या मोहिमेसह भारत चंद्रावर उतरणारा चौथा आणि चंद्राच्या दक्षिण ध्रुवीय प्रदेशाजवळ उतरणारा पहिला देश बनला आणि या घटनेच्या प्रित्यर्थ तेवीस ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणून घोषित करण्यात आला. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आणि त्याबद्दलचं आपलं जे काही कुतूहल आहे ते शमवण्यासाठी म्हणून आज आपण आमंत्रित केलं आहे श्री अभिमन्यू भेलवे सर यांना. सर नमस्कार.
नमस्कार.
श्री भेलवे सर हे नागपूरच्या रमण सायन्स सेंटर इथं एज्युकेशन ऑफिसर आहेत. निरनिराळे शैक्षणिक कार्यक्रम राबवणं, विज्ञान प्रदर्शनी आयोजित करणं तसंच विज्ञानाबद्दल विद्यार्थी आणि नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी सतत भेलावे सर प्रयत्नशील असतात. याकरता शाळा महाविद्यालयांशी संपर्कात ते असतात. यापूर्वी सरांनी मुंबईच्या नेहरू विज्ञान केंद्रात कार्य केलं आहे. अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये त्यांनी यशस्वी सहभाग घेतला आहे. सर, आपण आजच्या आपल्या विषयाकडे वळूयात.
नक्कीच.
सर, हा जो राष्ट्रीय अंतराळ दिवस तेवीस ऑगस्ट रोजी साजरा केला जातो, याच्या मागची थोडक्यात पार्श्वभूमी आपण आम्हाला सांगाल का?
पार्श्वभूमी याची अशी आहे की पुरातन काळापासूनच आपले ऋषी मुनी यांनी अवकाशाचं बरंच निरीक्षण करून बऱ्याच गोष्टी त्यांनी लिहिलेल्या आहेत.
हो.
आणि तिथून एक भारतीय संकल्पना अशी आहे की अवकाश आपल्यासाठी काही नवीन नाही.
हो.
अवकाशाचं संशोधन करून त्यांनी फार मोठ्या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत. त्यामध्ये आपण असं म्हणूया की जुने जे आपले कॅलेंडर होते, दिनदर्शिका होत्या, तिथी होत्या, या सगळ्या आकाशातील तारे आणि ग्रह यांच्या स्थितीनुसार ते ठरवत होते आणि त्यामुळे अवकाश ही संकल्पना आपल्यासाठी नवीन नाही.
हो. हो.
पण मधल्या काळात आपण त्याच्यात थोडंसं दुरावलं गेलो, पण नंतर मग आपण त्याच्यामध्ये पुढे गेलो आणि दोन वर्षापूर्वी म्हणजे आजच्या दिवशी तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला आपण यशस्वीपणे चंद्रावर पदार्पण केलेला आहे आणि त्यामुळे हा महत्त्वाचा क्षण आपल्यासाठी होता आणि त्याचीच आज आपण दुसरं जे आहे, दुसरी वर्षगाठ म्हणूया, ते आपण आज साजरी करतोय.
बरोबर. ह्या भारताच्या या अंतराळ संशोधनाची सुरुवात कशी झाली याबद्दल काय सांगाल?
हो. काय झालं की मधल्या काळात आपला देश जो पारतंत्र्यामध्ये होता, जवळपास आपण आठशे वर्ष पारतंत्र्यात होतो आणि त्यावेळी देशाला स्वातंत्र्य कसं मिळेल त्यासाठी फार मोठा लढा आपले जे त्यावेळचे नागरिक होते त्यांना द्यावं लागत होता. त्यामुळे या विज्ञान आणि संशोधन या गोष्टींकडे फारसं लक्ष आपलं गेलंच नाही त्यावेळच्या लोकांचं. पण जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यानंतर मग हळूहळू या गोष्टींची सुरुवात व्हायला लागली आणि याची सुरुवात झाली अशी की एकोणीसशे बासष्ट साली आपले जे तेव्हाचे ज्यांना आपण भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक ज्यांना म्हणतो विक्रम साराभाई यांनी एकोणीसशे बासष्ट साली पहिली एक संस्था स्थापन केली.
हो.
त्या संस्थेमुळे काय झालं की गोष्टी हळूहळू याची सुरुवात झाली. ती संस्था थोडे दिवस पुढे चालत राहिली. त्या संस्थेचं जे नाव होतं Indian National Committee for Space Research, INCOSPAR असं त्याचं नाव होतं.
अच्छा.
आणि त्यानंतर मग सरकारी स्तरावर दुसरी संस्था म्हणजे त्याच संस्थेला थोडंसं बदलून स्थापन करण्यात आलं आणि ते म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर साली आपण इस्रोची स्थापना केली.
बरं. बरं.
एक नवीन डिपार्टमेंट गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं स्थापन केला, तो डिपार्टमेंट ऑफ स्पेस. एकोणीसशे बहात्तर साली मग खरी याची सुरुवात झाली की भारत सरकारच्या दुसऱ्या कुठल्याही डिपार्टमेंटला जोडलं न जाता त्यासाठी वेगळे एक डिपार्टमेंट, वेगळे विभाग तयार करण्यात आला. त्यामुळे या कार्याला प्राधान्य देऊन महत्त्वपूर्ण काम जोमानं ते हाती घेण्यात येईल अशी त्याची ती संकल्पना होती.
इस्रोनी सर केवळ आपल्या देशातल्याच नव्हे तर जगभरातील वैज्ञानिक संशोधनाला देखील नवसंजीवनी दिलेली आपल्याला दिसून येते. याबाबत आपण काय सांगाल?
असं आहे की जेव्हा आपण अंतराळ संशोधनामध्ये कार्य करत असतो, देशाच्या बरोबरीनं असणाऱ्या फार थोड्या थोडे देश आहेत असं आपण म्हणूया. याचा अर्थ काय की बाकीचे जे देश आहेत त्या देशांचं तेवढ्या मोठ्या प्रमाणात अजून या क्षेत्रामध्ये काम झालेलं नाही आणि म्हणून अशा देशांना अजूनही गरज असते की आपल्यासारख्या देशांची त्यांना मदत घ्यावी लागते. जसं आपण सुरुवातीला आपलं पहिलं रॉकेट, आपलं जेव्हा सॅटेलाइट किंवा उपग्रह म्हणूया, ते आर्यभट्ट नावाचं पहिलं उपग्रह आपण एकोणीसशे पंच्याहत्तर साली जेव्हा अवकाशात सोडलं होतं तेव्हा आपल्याकडे अशी यंत्रणा नव्हती, म्हणून आपण ते सोव्हिएत संघाच्या मदतीनं तो उपग्रह पहिला आपण सोडला होता.
हो.
तसे आज अनेक देश आहेत की ज्यांना आपल्या सहकार्याची गरज आहे. आपल्या लक्षात आलंच असेल की आजपर्यंत आपण चौतीस देशांचे एकूण अनेक उपग्रह सोडलेले आहेत. त्यापैकी दोन हजार सतरा मध्ये एकशे चार उपग्रह एकाच वेळी आपण आपल्या रॉकेटनं सोडलेले आहेत आणि ही एक फार मोठी काय म्हणूया उपलब्धी म्हणूया.
सर, हे दोन हजार आठ सालापासून आपली चांद्रयान मोहीम सुरू झालेली आहे. चंद्राच्या दक्षिण ध्रुवीय भागात यान उतरवणारा आपला पहिला देश आहे हे सगळे आपण जाणतोच. त्याच्यानंतर आपण मंगलयान असेल, गगनयान असेल, या यशस्वी मोहिमा केलेल्या आहेत. तर या सगळ्याचं काय महत्त्व आहे?
महत्व असं आहे की पहिली गोष्ट आपण छोटंसं एक उदाहरण घेऊया. आपण जेव्हा छोटे होतो, मला आठवतं आपल्यासारखे बरेच असे आपले श्रोते असतील की ज्यांना आठवत असेल जेव्हा आपण एका गावावरून दुसऱ्या गावाला फोन करायचो तेव्हा ते फोन करताना रस्त्याच्या कडेनं अशा तारा गेलेल्या असायच्या, टेलिफोन वायर्स ज्यांना आपण म्हणायचो, आणि त्या तारांमधून संदेश वहन होत होतं. आणि वादळ वगैरे आला आणि ही तारं तुटली की मग टेलिफोन यंत्रणा, दूरध्वनी बंद पडायची. आज असं होत नाही.
बंद.
आपण कुठूनही कधीही मोबाईल फोन वापरून जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात एकमेकांशी बोलत असतो. आणि याचं कारण असं, आपण यासाठी उपग्रहाची यंत्रणा वापरतो.
हो.
आता हे उपग्रह जे आहेत यांना आपण कम्युनिकेशन सॅटेलाइट असं म्हणतो आणि हे कम्युनिकेशन सॅटेलाइट जे आहेत ते जिओ सिंक्रोनस सॅटेलाइट असतात. ते पृथ्वीच्या भोवती विषुववृत्तावरून ते फिरत असतात आणि ते फिरत असताना आपण इथून जे काही बोलतो ते उपग्रहाला त्याची सूचना जाते आणि तिथून ते सिग्नल पुन्हा परत पृथ्वीवर पाठवले जातात आणि ज्या फोनला आपण ते फ्रिक्वेन्सी मॅच होईल तिकडे ते कनेक्ट होतात. याचा अर्थ काय की आज छोट्यापासून मोठे व्यक्ती जेव्हा एकमेकांशी बोलत असतात तर तेव्हा आपण ही उपग्रहाची यंत्रणा वापरतो. त्यामुळे सामान्य व्यक्तींना या गोष्टींचा खरंच लाभ मिळतो. आणि अशा अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये वेदर प्रेडिक्शन म्हणूया, हवामानाचं प्रेडिक्शन होतं, या सगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळे उपग्रह सोडले जातात आणि हा खरा म्हणजे प्रत्येकाला लाभ आहे त्याच्यात. आणि म्हणून अवकाश संशोधन ही फार मोठी काळाची गरज बनलेली आहे.
सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा दैनंदिन जीवनामध्ये या सगळ्या गोष्टींचा प्रत्यय येताना आपण बघतच असतो. सर, मला पुढचं एक आणखीन विचारायचं होतं की तरुण विद्यार्थ्यांना या क्षेत्रात जर का करिअर करायचं असेल तर त्यांना काय शैक्षणिक तयारी करणं आवश्यक असते?
जसं आपण बारावी नंतर बी एस सी करतो किंवा मग एम एस सी करतो एखाद्या विषयामध्ये, फिजिक्समध्ये भौतिकशास्त्रामध्ये एम एस सी किंवा रसायनशास्त्रामध्ये घेतलेला असेल किंवा गणितामध्ये घेतलं असेल, त्याचबरोबरीनं ज्यांनी इंजिनिअरिंगमध्ये आपलं करिअर केलं असेल, बीटेक केलं असेल, मेकॅनिकल इंजिनियर असतील किंवा मग केमिकल इंजिनियर असतील किंवा इलेक्ट्रॉनिक अँड कम्युनिकेशनचे इंजिनियर असतील, या सगळ्यांना फार मोठा वाव आहे. आपण जेव्हा उपग्रह पाठवतो त्याच्यामध्ये सगळ्याच यंत्रणा कामी येत असतात. त्यासाठी पहिलं म्हणजे रॉकेट पाहिजे. तर रॉकेट बनवण्यासाठी तुमच्याकडे मेकॅनिकल यंत्रणा पाहिजे. त्याच्यामध्ये जे आपण इंधन वापरतो, केमिस्ट लोक ठरवतात की काय इंधन असेल, किती लागेल, त्याच्यानंतर त्याचा वेग किती असायला पाहिजे, त्यांनी किती अंतरावर जाऊन किती झुकलं पाहिजे, हे सगळं कॅल्क्युलेशन मॅथमॅटिक्स करतात. त्यामुळे विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये ज्यांनी ज्यांनी शिक्षण घेतलेलं आहे त्या सगळ्यांना का संशोधन कार्यामध्ये फार मोठी त्यांची गरज आहे.
तरुण मित्रांनी आपल्या ही गोष्ट नक्कीच लक्षात ठेवावी. सर, खाजगी कंपन्या आणि स्टार्टअप्सना या क्षेत्रात काही वाव आहे का?
नक्कीच खाजगी कंपन्यांना खूप मोठा वाव आहे. आता मला असं वाटतं की आपल्या याच्यामध्ये इस्रोमध्ये जवळपास पंचवीसच्या वर खाजगी जे स्टार्टअप आहेत त्यांना याच्यामध्ये वाव आहे. जेव्हा चंद्रयानाची मोहीम सुरू झाली, काय असतं की तुम्हाला प्रत्येक गोष्ट स्वतः बनवणं शक्य नसतं. इस्रो एक मोठी प्लॅनिंग करते की या मोठ्या मोठ्या गोष्टी ज्या छोट्या छोट्या गोष्टी बनवणं त्यांना शक्य नाही त्या इतरांना देत असतात आणि त्यामध्ये छोटे छोटे जे स्टार्टअप आहेत त्यांना छोट्या छोट्या अशा प्रिसाइजली किंवा त्यामध्ये योग्य बसतील त्यांच्या डिझाईननुसार अशा वस्तू बनवून देणं शक्य असतं. आणि त्यामुळे जवळपास मला असं वाटतं की आज पंचवीस पेक्षा वर स्टार्टअप जे आहेत त्या या कार्यामध्ये लागलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे new India space and innovation ecosystem असा एक त्यामध्ये कन्सेप्ट आलेला आहे. अनेक तरुण जे आज या क्षेत्रामध्ये येऊ इच्छितात त्यांच्यासाठी फार मोठा वाव या ठिकाणी आहे.
म्हणजे एक महत्त्वाचं योगदान ह्या स्टार्टअप्स देत असतात इस्रोला, असंही आपल्याला एक लक्षात येत आहे. सर, भविष्यात भारताच्या या अंतराळ कार्यक्रमाचं काय उद्दिष्ट आहे किंवा लक्ष्य काय आहे?
पहिलं उद्दिष्ट म्हणजे आपलं गगनयान आहे.
हो.
म्हणजे आजचं जे अवकाश दिवस साजरा करतोय, अंतराळ दिन, तर याची थीम जी आहे त्या थीम मध्ये दिलेलं आहे फ्रॉम आर्यभट्टा टू गगनयान.
हो.
याचं कारण असं आहे की पहिलं रॉकेट, पहिलं जे आपण उपग्रह सोडलं होतं ते आर्यभट्टा, ते एकोणीसशे पंच्याहत्तर साली आपण सोडलं होतं, रशियाच्या मदतीनं सोडलं होतं. आणि पुढचं लक्ष आपल्याला आहे गगनयान. आता या गगनयानामध्ये काय आहे की आत्ताच आपण पाहिलं की भारताचे आपले अंतराळवीर शुभांशु शुक्ला हे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये जाऊन आलेले आहेत, पण ते इतर देशांच्या मदतीनं आपण त्यांना पाठवलं आहे.
हो.
तर आपलं पुढचं लक्ष हे आहे की गगनयान नावाचं एक यान स्वदेशी तंत्रज्ञान वापरून ते बनवून तीन आपल्या अंतराळ भारतीय अंतराळवीरांना त्यामध्ये बसवून आपल्याला सुरक्षितपणे पृथ्वीपासून चारशे किलोमीटर अंतराळामध्ये पाठवायचं त्यांना आणि त्यांना तीन दिवस तिथे ठेवून पुन्हा इकडे सुरक्षितपणे परत आणायचं, हे आपलं पहिलं उद्दिष्ट आहे. आणि हे एकदा झालं की मग आपल्यासाठी पूर्ण अवकाश मोकळा आहे. आपल्याला उंच उंच भराऱ्या घ्यायच्या आहेत आणि आपण पाहिलेलंच आहे की आपण इंटरप्लॅनेटरी मिशन पण केलेलं आहे. मंगळापर्यंत आपण पोचलेलो आहे.
हो सर, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपण बघतोच आहोत, पण नागपुरात या संदर्भात काय उपक्रम राबवले जात आहेत? म्हणजे रमण सायन्स सेंटरसारखं एक मोठं सेंटर आज नागपूरमध्ये आहे आणि विज्ञानाच्या बद्दलच्या काही घडामोडी होत असतात किंवा काही नवीन शोध लागत असतात, या संदर्भामध्ये तिथे काय उपक्रम राबवले जातात आहेत?
आपल्याकडे रामन विज्ञान केंद्रामध्ये दुसरा अंतराळ दिन, राष्ट्रीय अंतराळ दिन आपण साजरा करतो आहोत आणि त्या निमित्तानं एका प्रदर्शनाचं उद्घाटन सकाळी अकरा वाजता आपल्याकडे होणार आहे. त्या प्रदर्शनाचं नावच आहे इंडियन स्पेस हेरिटेज. पुरातन काळापासून आपलं याविषयीचं जे ज्ञान आहे त्याचं प्रदर्शन आणि तिथून पासून ते आपलं मंगळयान, चंद्रयान आणि त्यानंतर गगनयान हा जो प्रवास आहे हा कसा झाला. खरं म्हणजे आपल्याला संपूर्ण जगाला सांगायचं आहे की आम्ही अवकाश संशोधनामध्ये मागे कधीच नव्हतो, आपण फार पुढे होतो. पुरातन काळापासून अगदी वेदिक किंवा महाभारत आणि ऋग्वेदापासून मी तुम्हाला दाखले देऊ शकतो की काय काय या, या प्रदर्शनामध्ये सगळे दिलेले आहेत.
बर.
तर तिथून पासून आपली ही आपलं हे कार्य होतं आणि ते पुढे सुरू राहील.
किती दिवस चालू राहणार आहे, काय वेळा राहणार आहेत आणि त्याच्या?
सकाळी साडेनऊ वाजल्यापासून दररोज ते संध्याकाळी साडे सहा पर्यंत, संध्याकाळी सहा पर्यंत हे प्रदर्शन आपल्या इथे सुरू राहील. प्रेक्षकांना हे प्रदर्शन बघता येईल. खास अशी प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम देखील आपण घेतोय. त्यामध्ये दहाव्या वर्गापर्यंतचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक कनिष्ठ समूह म्हणून आपण प्रश्नमंजुषा घेतोय आणि त्याच्यावरचे अकरावी, बारावी आणि कॉलेजचे विद्यार्थी किंवा बाकीचे कोणी असे एखादे छंद मंडळ वगैरे असतील तर त्यातले लोक पण येऊन त्या प्रश्नमंजुषेमध्ये जॉईन करू शकतात. त्यांच्यासाठी पण आपण प्रश्नमंजुषा घेतोय. तर रामन विज्ञान केंद्राच्या मार्फत असा हा आजचा कार्यक्रम आपण ठरवलेला आहे.
सर, हे प्रदर्शन किती तारखेपर्यंत सुरू राहणार आहे?
हे प्रदर्शन सध्या आपल्याकडे एक महिन्यासाठी आहे.
तर श्रोते हो, राष्ट्रीय अंतराळ दिवसानिमित्त आज आपल्याला भेलावे सरांनी अतिशय उपयुक्त अशी माहिती दिली आणि अंतराळ संशोधनामध्ये भरारी घेण्यासाठी आपला देश सज्ज आहे हे पुन्हा एकदा आपल्याला दिसून येत आहे. सर, खूप खूप धन्यवाद, आपण इथे आलात आणि आम्हाला इतकी अनमोल माहिती दिली त्याबद्दल पुनश्च आपले आभार मानते.
धन्यवाद.